नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड. तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी विधानसभेमध्ये निवडून आलेला आमदार संतोष बांगर यांना मंत्रिपद जे आहे आता राज्य सरकारमार्फत दिलं जाणार आहे. राज्यातील मंत्रिमंडळामध्ये आता संतोष बांगर यांचा समावेश होण्याची शक्यता आहे, कारण की हैदराबादमध्ये दवाखान्यामध्ये असलेले संतोष बांगर यांना विशेष विमानाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईला बोलवलेलं आहे. त्यामुळे आता चान्सेस आहे की संतोष बांगर यांना मंत्रिपद आता मिळण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होईल की संतोष बांगर यांना जे आहेत मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी समावेश केला जाईल आणि गरिबांचा नेता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संतोष बांगर जे आहेत लाल दिव्याच्या गाडीमध्ये तुम्हाला हिंगोलीमध्ये येताना पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला काय वाटते, संतोष बांगर यांना मंत्रिपद मिळणार की नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण की संतोष बांगर यांनी केलेले कार्य, लोकांची मदत लक्षात घेता आता राज्य सरकारमार्फत त्यांना मंत्रिपद जे आहे मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यांना मुंबईमध्ये या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे, त्यामुळे मुंबईमध्ये त्यांना मंत्रिपद या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे, मंत्रिपदावर चर्चा होण्याची शक्यता आहे आणि त्यांना मंत्रिपद जे आहे आता देण्याची दाट शक्यता आहे. त्यांना हैदराबादहून मुंबईमध्ये या ठिकाणी बोलवण्यात आलेले. एकनाथ शिंदे यांनी एक विशेष विमान पाठवून जे आहे एकनाथ शिंदे यांनी जे आहे संतोष बांगर यांना जे आहेत मुंबईमध्ये या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यामुळे कळमनुरी विधानसभेतील आमदार संतोष बांगर यांना जे आहेत मंत्री मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. आणि हिंग जे कळमनुरी विधानसभा आहेत यामध्ये जे आहेत अनेक महिलांनी व्यक्त केलेलं होतं की आमचा जो भाऊ आहे संतोष बांगर यांना जे आहे राज्य सरकारमार्फत मंत्रिपद मिळायला पाहिजे. त्याचबरोबर आमचा भाऊ लाल दिव्याच्या गाडीमध्ये जे आहेत आमच्याकडे आला पाहिजे, असं जे वक्तव्य जे आहे अनेक महिलांनी कळमनुरी विधानसभेतील महिलांनी केलेलं होतं. त्याचप्रकारे आता हे खरं होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण बघितलं की संतोष बांगर निवडून याच्या अगोदर जे आहे हिंगोली जिल्ह्यामध्ये भावी मंत्री म्हणून त्यांचा उल्लेख करण्यात आलेला होता. बॅनरवर अनेक पोस्टर जे आहे मंत्रिपदांचं त्यांचं व्हायरल झालेलं होतं. आता त्याची दखल जी आहे राज्य सरकारनं घेतलेली आपल्याला पाहायला मिळते, शिंदे गटाने घेतलेली असं आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता राज्य त्याचबरोबर शिंदे सरकारकडून आता संतोष बांगर यांना जे आहेत मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटते, आता संतोष बांगर यांना मंत्रिपद मिळणार की नाही, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.